की एवढं मोठं मोदी साहेबांनी त्याचं उद्घाटन वगैरे केलं, एवढी हे केलेली आणि आमचं ते सगळं इथलं हे बदललेलं, कल्चर बदललेलं सगळं पुतळा बांधल्यापासून. म्हणजे पर्यटक वगैरे हे प्रमाण भयंकर झालेलं.
छत्रपतींचा पुतळा कोसळला, चूक झाली, पण तुमची नैतिकता किती कोसळणार आहे?
हे अत्यंत दुर्दैवी आहे की राजकोट किल्ल्यामध्ये सध्या विरोधक घटनास्थळाची पाहणी करतायत.
पुतळ्याचं राजकारण करून महाराष्ट्र वेठीस धरून तुम्हाला नेमकं काय साध्य करायचंय?
ते राजकारण करण्यापेक्षा तो पुन्हा कसा उभा होऊन पुन्हा कसं सरळ सुरळीत चालू होईल हेच बघावं सगळ्यांनी. बाकी त्याच्या मागे कुठलाही राजकीय दोष आणू नये.
महाराष्ट्रातला एक सामान्य नागरिक म्हणून आजची राजकीय स्थिती पाहून मी उद्विग्न झालोय. राजकोटवरचा छत्रपतींचा पडलेला पुतळा पाहून मी आणि माझ्यासारखे नागरिक हळहळलेच, पण त्याहून जास्त त्रास महाराजांच्या पडलेल्या पुतळ्याचे फोटो सोशल मीडियावर पसरवणाऱ्यांचा झालाय. राजकीय नेत्यांनी तर या मुद्द्याचं राजकारण करण्याचा चंगच बांधलाय.
गेटवे ऑफ इंडियाला जो छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारलेला आहे, या पुतळ्याच्या समोर आम्ही सगळे जमणार आहोत. सरकारला जोडे मारो हा कार्यक्रम आम्ही तिकडे करणार आहोत.
पुन्हा महाराष्ट्र बंद पाडण्याचा इशारा दिला जातोय. अशा प्रयत्नांतून काय साध्य करणार आहात? बदलापूरच्या घटनेतही संवेदनशीलता बाजूला सारून लेकींची अब्रू चव्हाट्यावर आणून मांडली, तेव्हाही महाराष्ट्र बंदचा इशारा दिलात, पण सुदैवानं हायकोर्टानं वेळीच या नेत्यांचे हे प्रयत्न हाणून पाडले. मग आता छत्रपतींच्या पडलेल्या पुतळ्याचा विषय चवीने चघळला जातोय. माझा प्रश्न आहे या नेत्यांना, काय साध्य करणार आहात या आंदोलनांमधून? हातावर रोजीरोटी असलेल्यांना विचारा, एक दिवस महाराष्ट्र बंद पाडला तर काय परिणाम होतो? विरोधक म्हणून तुम्ही दाखवा, सरकारच्या चुका नक्की दाखवा, पण ऊटसूट आंदोलन अन महाराष्ट्र बंदच्या वल्गना कशासाठी? विनंती करतो, नका करू ही विष पेरण्याची लाजीरवाणी कामं.